तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट. नोकरीच्या मागे न लागता मराठी तरुणांनी विविध व्यवसायामध्ये उतरून आपलं नाव कमवावं. प्रामाणिकपणा, कष्ट आणि जिद्दीनं व्यवसाय केला तर नोकरीपेक्षाही माणूस व्यवसायात लवकर यशस्वी होतो. हाच मानस मनात धरत अकोलेच्या प्रतीक भोर आणि कैलास सहाणे या तरुणांनी हे सिद्ध करून दाखवलंय. त्यांनी संगमनेरमध्ये केसरी कलेक्शन या नावानं अकोले नाका परिसरामध्ये कापडाचं दालन सुरू केलंय. या दालनाचा उद्घाटन सोहळा आज सोमवारी सोळा सप्टेंबरला सकाळी अकरा वाजता आमदार बाळासाहेब थोरात आणि डॉक्टर जयश्री थोरात यांच्या शुभ हस्ते पार पडला. तर उपस्थित मान्यवरांचा सहाणे परिवार आणि भोर परिवार यांच्या वतीनं सत्कार केला गेला. संगमनेरसारख्या मोठ्या शहरामध्ये व्यवसायाला खूप चालना आहे. आम्ही संगमनेरमध्ये मोठ्या ताकदीनं या व्यवसायात उतरलोय. आम्हाला सर्वांनी सहकार्य करावं. अतिशय उच्च प्रतीचे विविध प्रकारचे वस्त्र आमच्याकडे योग्य दरात मिळणार आहेत. तरी आमच्या केसरी कलेक्शनला एक वेळ अवश्य भेट द्या, असं आवाहन प्रतीक भोर यांनी केलं. तर उपस्थित मान्यवरांनी या नवीन कापड दालनाला भरभरून शुभेच्छा दिल्या.
नवीनच केसरी कलेक्शन या सेंटरचं उद्घाटन आज होत आहे आणि त्या उद्घाटन प्रसंगी आपण सर्व मान्यवर व्यासपीठ आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खऱ्या अर्थानं प्रतीक हा आमचा नातू आहे. त्याचं खरं पहिल्यापासून होतकरू, चिकाटी आणि मेहनत करण्याची त्याची तयारी या उद्देशाने तो बाहेर पडला, नोकरीनिमित्त बाहेर पडला गावातून आणि नोकरी करत असताना त्याने हॉटेल व्यवसायामध्ये चांगली प्रगती केली आणि त्याला एकदा व्यवसायाची आवड निर्माण झाली आणि त्या व्यवसायातूनच हा सेकंड प्रोजेक्ट त्याने उभा केला त्याच्या मेवण्याच्या बरोबरीने. खरं म्हणजे व्यवसाय हे स्वर्गीय बाळासाहेबांचं स्वप्न होतं, ते मराठी माणसानेच या व्यवसायच करावा, नोकरीत पडू नये. आणि ते स्वप्न खऱ्या अर्थानं मराठी लोकांनी त्यावेळेला तेवढं मनावर घेतलं नाही, पण नंतर त्यांना अनुभव येत येत गेला आणि आता बरेचसे मराठी व्यावसायिक झाले, चांगल्या चांगल्या उत्तम प्रकारे व्यवसाय करत आहे आणि त्यातला एक प्रतीक आहे.
प्रतीकचे माझे अनेक दिवसापासून संबंध आहे. त्याचं स्वतःचं हॉटेलसुद्धा मी व्हिजिट दिली, पाहिलेलं आहे, चांगलं हॉटेल चालतंय. आता हे सुद्धा त्याने या व्यवसायात उडी मारली, इथे सुद्धा तो चांगल्या प्रकारे हाताळील आणि चांगलं उत्तम प्रकारे चालवील अशी मला शाश्वती आहे. कारण मी सुद्धा एक व्यावसायिक आहे. गेली चाळीस वर्षापासून मी वैद्यकीय व्यवसायात आहे. फक्त क्वालिटी आणि किंमत या दोन गोष्टी जर तुम्ही पाळल्या आणि टायमिंग या तीन गोष्टी जर पाळल्या तर व्यवसायाला कुठेही मरण नाही. लाँग टर्मसाठी हेच करायला लागेल. व्यवसाय चालतो म्हणून भरमसाठ किमती लावून तुम्ही विकर विक्री केली तर तो व्यवसाय जास्त दिवस टिकत नाही. त्याच्यामुळे तुम्ही क्वालिटी कॉम्प्रोमाइज करू नका आणि वाजवी किंमत घ्या आणि जास्तीत जास्त टाईम गिरायकाला द्या, हीच मी तुम्हाला सल्ला मोलाचा देतो. कारण मी ज्या वेळेला प्रॅक्टिस चालू केली त्यावेळेला मी एक तर सांगतो की तुमच्या भानगडीत पडूच नका. व्यवसायात फक्त कष्ट असतात, कष्ट भरमसाठ असतात. ते कष्ट करायची तुमची तयारी असेल तर नक्कीच व्यवसाय हा तुम्हाला पुढच्या पुढे घेऊन जाऊ शकतो, हेच मी तुम्हाला सांगतो. आणि इथून पुढे या केसरी कलेक्शनच्या आणखीन कित्येक शाखा ओपन कराल तुम्ही, करावे करतील असे मला मी तुम्हाला सदिच्छा व्यक्त करतो. आणि तुमच्या या व्यवसायाला माझ्या शिर्डी संस्थांच्या वतीने, माझ्या डॉक्टर असोसिएशनच्या वतीने आणि माझ्या भोर परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो.
आमचा नातू प्रतीक भोर, आमची नात ताई यांच्या या ठिकाणी कैलास सहाणेंच्या रूपाने केसरी कलेक्शनचं या ठिकाणी उद्घाटन होत आहे आणि सिन्नर या संगमनेरच्या शहरामध्ये एक मानाचा तुरा त्या रोवण्याचं काम करत आहे. प्रतीकची आणि किरणची जर परिस्थिती बघितली, मी त्यांच्या कुटुंबाचा सदस्य आहे, मी त्यांचा आजोबा आहे आणि मी संपूर्ण त्या कुटुंबाची परिस्थिती बघितलेली आहे की आज असं जर म्हटलं, प्रतीक आणि किरण ही आमच्या संपूर्ण कुटुंबाचे आयकॉन म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण एक वेळेला परिस्थिती अत्यंत भयानक होती. मी पूर्णपणे त्या गोष्टीचा साक्षीदार आहे. हे मुलं माझ्या अंग खांद्यावरती खेळलेले आहे, सिन्नरला राहायला होते तेव्हापासून मी त्या बघितलेलं आहे. आणि नोकरीच्या शिक्षण चालू असताना अत्यंत हालाकीची परिस्थिती काकूने आणि काकांनी सांभाळून, आत्यांनी वगैरे त्यांनी सांभाळून लहानचं मोठं केलं, तळ हाताच्या फोडासारखं सांभाळलं आणि तळ हाताच्या फोडासारखं सांभाळून त्यांना शिक्षण दिलं. आणि शिक्षण घेतल्यानंतर प्रतीक हा हिरा मुंबईसारख्या ठिकाणी नोकरीला गेला आणि नोकरी करता करता एक हॉटेल व्यवसायामध्ये पदार्पण केलं आणि एका हॉटेलचे दोन हॉटेल करून जो नोकर नोकरी म्हणून एखाद्या ठिकाणी गेला, जो नोकर म्हणून गेला आणि तो मालक झाला. मी एका कंपनीतला कामगार म्हणून या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं आहे, की आपला बहुजन समाजामध्ये अत्यंत हिरे आहेत, परंतु ते पुढे यायला जरा कानकूच करतात आणि आपला बहुजन समाज पुढे गेला पाहिजे, बहुजन समाजातली मुलं पुढे गेले पाहिजेत, व्यवसायामध्ये पडले पाहिजे, ते सर्वांना वाटतं आहे. आणि प्रतीक सारखा एक अंबड गावामध्ये, छोट्याशा गावामध्ये जन्म घेतलेला हा हिरा मुंबईमध्ये गेला आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाचं त्या ठिकाणी कायापालट करून टाकला.
आमच्या तमाम अकोलेकरांच्या वतीने मी या फर्मला शुभेच्छा देतो. या क्षेत्रातलाच मी पण एक आहे. एकोणीसशे ब्याण्णवला अकोल्यामध्ये प्रवरा क्लॉथ सेंटर नावानं पहिल्यांदा आम्ही हा व्यवसाय सुरू केला. आता नाशिक नगर जिल्ह्यामध्ये चार पाच केंद्र आमचे आहेत. जिद्दीनं, सचोटीनं, प्रामाणिकपणानं आणि व्यवसायाशी तन्मय होऊन आपण जर काम केलं तर यश मिळतं. एक पाय राजकारणात आणि एक पाय व्यवसायात तर ती अवघड गोष्ट आहे. ह्या कोड्यात पडू नये. व्यवसाय करायचा तर व्यवसायाशीच प्रामाणिक राहायचं आणि सदैव त्यामध्येच व्यग्र राहायचं. सतत सातत्यानं लोकांशी संपर्क सेवायचा आणि जसं आपण सचोटीनं वागू तितका विश्वास मिळेल, जितका विश्वास मिळेल तितका व्यवसाय वाढेल. अशा प्रकारे काम करण्यासाठी आपणा सर्वांच्या वतीनं मी केसरी कलेक्शनला शुभेच्छा देतो.
मराठी मुलं जे आहे ते आता व्यवसायामध्ये येत आहेत, हे बघून मला खूप आनंद होतोय. कारण आपण मराठी माणसं जे आहे, आपण मराठी माणसं नोकरीसाठी शोधात असतो, त्यातल्या त्यात सरकारी नोकरीसाठी जास्त आपण प्रयत्न करत असतो की सरकारी नोकरी भेटली पाहिजे, मुलाला नोकरी भेटली तर छोकरी भेटेल, असं जरा आपल्या आपल्या सर्वांमध्ये विचार असतो. पण इथे प्रतीक आहे, शुभम आहे, कैलास आहे, ह्या सर्वांनी ह्या गोष्टीला म्हणजे एक वेगळा रस्ता देत त्यांनी की व्यवसाय सुद्धा आपण चांगला करू शकतो. जर नोकरी चांगली करू शकत असू तर आम्ही व्यवसाय सुद्धा तेवढाच चांगला करू शकतो, हे दाखवून देण्याचं काम जे आहे ते आपल्या मुलांनी केलेलं आहे. आपण जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवल्या पाहिजे. प्रतीक दादाविषयी मी खूप सर्वांकडनं ऐकलं आहे की अतिशय म्हणजे एक हिरा मुलगा जो आहे तो आपला आपल्या परिवारातला एक हिरा आहे तो, आणि त्यांनी हॉटेल व्यवसाय करत त्यांनी पूर्ण घर जे आहे ते त्याच्या मेहनतीवरती उभा केलेलं आहे. त्यांनी त्याचं कुटुंब जे आहे ते त्यांनी त्याच्या मेहनतीवरती उभा केलेलं आहे. असे अतिशय मेहनती, हुशार आणि कर्तृत्ववान आपले मुलं आहेत, हे बघून मला खूप आनंद होतोय. बहिणीची पण काळजी तेवढीच घेतात, ते बघूनही मला खूप आनंद होतोय. आणि खरं आज अश्विनी ताई सुद्धा भेटली, तिलाही मी खूप शुभेच्छा देते आणि खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही हे दुकान चालवणार आहात ह्याची मला खात्री आहे. आणि हे दुकान जे आहे ते एकदम मेन लोकेशनवरती आहे, प्राईम लोकेशन भेटलंय तुम्हाला, एकदम प्राईम. आमचा संगमनेरचा हा भाग जो आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीने डेव्हलप होतोय आणि हे प्राईम लोकेशन तुम्हाला भेटलं त्याबद्दल तुमच्या सर्वांचं मी खूप खूप अभिनंदन करते.
श्रीयुत कैलास सहाने, श्रीयुत किशनजी भोर, शुभम भोर यांनी केसरी कलेक्शन हे नवं दालन सुरू केलेलं आहे आणि अत्यंत सुंदर अशा पद्धतीचं हे दालन आहे. अनेक व्हरायटीज आणि जे नवीन आहे जगामध्ये ते देण्याचा प्रयत्न त्यांचा आहे. विशेषतः युवकांकरता तर अत्यंत योग्य पद्धतीचं दालन हे निर्माण केलेलं आहे. मला निश्चितपणे खात्री आहे की संगमनेर आणि परिसरातील तालुके सुद्धा या दालनाचा आणि त्यांच्या जे काही पोशाख असतात किंवा वस्त्र असतात त्याकरता निश्चितपणे या दालनाचा उपयोग करून घेतील आणि त्याचा आनंदही घेतील. दीपावलीच्या मुहूर्तावर लवकरच दीपावली येते आहे, दसरा येणार आहे, दीपावली येणार आहे. माझ्या मते अत्यंत योग्य वेळी हे दालन सुरू होत आहे आणि एक आकर्षणाचं केंद्र ते निश्चितपणे ठरेल. मी शुभेच्छा या निमित्तानं देतो आहे.
यावेळी अभिनव शिक्षण संस्थेचे संस्थापक मधुकरराव नवले, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष गिरजाजी जाधव, सिन्नरचे कामगार नेते हरिभाऊ तांबे, ठाणे डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर जालिंदर भोर, अंबडचे सरपंच नाथाभाऊ भोर, इंजिनियर भीमा शंकर चकोर, डॉक्टर अमोल भोर, संगमनेर शेतकी संघाचे अध्यक्ष संपत डोंगरे, माजी जिल्हा परिषद सदस्य रामहरी कातोरे, अगस्ती पतसंस्थेचे संचालक रोहिदास जाधव, सुकेवाडीचे सरपंच सुभाष कुटे, भगवान पांगरे, रंगनाथ घागरे, गहिनीनाथ वायकर, अरुण गुंजाळ, भागवत सहाणे, प्रतीक भोर, कैलास सहाणे, अंबडचे पोलीस पाटील भाऊसाहेब कानवडे, पोलीस पाटील संदीप भोर, तुकाराम भोर यांची उपस्थिती होती.
शुभेच्छा तुम्हाला देते, देवाचरणी प्रार्थना करते आणि थांबते.
तर भोर आणि सहाणे परिवाराचे पाहुणे, अकोले संगमनेरचे मित्रमंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी सर्वच उपस्थित मान्यवरांचं स्वागत केसरी कलेक्शनचे प्रमुख प्रतीक भोर, कैलास सहाणे, सुरेखा हसे, अश्विनी सहाणे यांनी केलं. सूत्रसंचालन प्राध्यापक महेश पाडेकर यांनी केलं, तर सर्वांचे आभार प्रतीक भोर यांनी मानले. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.